नमस्कार मंडळी, आता आपण आले हो खेकडी घरवून कशी काढतात ना ती तुम्हाला दाखवतो. हे निगडीचं झाड आहे, ते आता आपण घेतली काठी मोडून घेतलं. हे बघा, एक काठी मोडून घेतले, तिला आता आपण साफ करणार. हे बघा मित्रांनो, ही निगडीची काठी घेतली. हे बघा, आता या काठीने आपण खेकडी कशी घडवायची ती. हे बघा, सर्व पाला काढलाय, थोडासा पाला ठेवलाय फक्त जरासा. हे बघा, हे बघा, त्यातला पण थोडा आपण कमी करूया बस. हे बघा, अशा प्रकारे काठी, हे बघा निगडीची काठी घेतली, थोडी लांब एवढी घेतली. हे बघा, आता खेकडा कसा घडवून काढतो ना ते तुम्हाला दाखवतो मी. ही नवीन स्ट्रीक आहे आपली खेकडा घडवून काढायची, तुम्हाला दाखवतो मी. चला, बघितला मित्रांनो कसा खेकडा बाहेर आला, लगेच बाहेर येतो निगडीच्या काठीने, लगेच जातो. एक काठी खाऊन गेला. हे बघा, निगडीची काठी असेल ना लगेच बाहेर येतो खेकडा, कोणताही असू दे. कसा खेकडा बाहेर आला. ही स्ट्रीक आहे निगडीच्या काठीची. बघा, निगडीची काठी आहे ही. या निगडीच्या काठीने कसा खेकडा बाहेर काढतात ना तो तुम्हाला दाखवला. अजून तुम्हाला दुसरा एक व्हाईट खेकडा आपण दाखवूया निगडीच्याच काठीने. आता ही खाल्ली काठी, आपण दुसरी काठी आणू. आला बाहेर बघा. हा बघा. हा बघा, हा बघा, निगडीच्या काठीने किती फास्ट खेकडा बाहेर येतो बघा. मी विचार पण नाही करणार बघा. आला ना बाहेर. हा बघा, ही स्ट्रीक आहे निगडीच्या काठीची. हे बघा, हे बघा, हे बघा, तुम्हाला खेकडा बघा. हे बघा, निगडीच्या काठीतला खेकडा बघा.
आला ना. हा बघा मित्रांनो, हा बघा तो खेकडा कसा पकडला, निगडीच्या काठीने घरून काढला होता. हे निगडीच्या काठीची एक ट्रिक आहे, एक खेकडा पकडायची. फटकेन खेकडा बाहेर येतो. निगडीची काठी असेल ना, फटकेन खेकडा बाहेर येतो. हे बघा, बघितलात? कुठलाही खेकडा असला निगडीच्या काठीने फटकन बाहेर येतो. मोठे असला तरी पण पकडू शकता तुम्ही, चिंबोरी पण पकडू शकता, असं आहे. हे तुम्हाला पकडून दाखवतोय फक्त, मी त्यांना परत सोडणार आहे. हे बघा, मी त्यांना परत सोडणार आहे. हे बघा, ह्या जागेवरून आपण काढला खेकडा. हा बघा, ह्या जागेवरूनच काढला खेकडा आपण. आता आपण परत त्याला या बिलात सोडतो. हे बघा, गेला परत. अशी निगडीच्या काठीची ट्रिक आहे एक खेकडा पकडायची. अजून तुम्हाला मी दाखवतो. पांढरा खेकडा आपण भेटला नाही, एक ब्लॅकच भेटले दोन. हे बघा, असा खेकडा निगडीच्या काठीने, निगडीच्या काठीने आहे ना. हा बघा, हा बघा खेकडा, हा बघा कसा बाहेर काढलाय. हा बघा व्हाईट खेकडा, हा व्हाईट खेकडा, हा बघा, हा व्हाईट खेकडा आपण निगडीच्या काठीने बाहेर काढला आहे. बघा, तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या काठीने आहे ना तुम्ही हे पण बाहेर काढू शकता. इंगली, इंगली, इंगली विंचवासारखीच असते ती, ती जांभ्या दगडात जास्त असते ती, तुम्ही ह्या काठीने बाहेर काढू शकता. असं ही निगडीच्या काठीची एक हे आहे, म्हणजे खासियत आहे. यांनी तुम्ही कोणताही खेकडा बाहेर काढू शकता असं. तर त्याला आपण आता परत त्याच्या बिला सोडूया. खेकडा दाखवतो, पांढरा खेकडा कसा असतो मोठा तो, थांबा.
मित्रांनो, हा बघा, असा पांढरा खेकडा असतो. याला मोठ्या नाही बोलत, आमच्याकडे याला पांढरा खेकडा बोलतात. बघितलात कसा काढला निगडीच्या काठीने. हे बघा काठी इथं, त्या निगडीच्या काठीने अशी खेकडी काढायची असतात. हे बघा, डिस्ट्रिक्ट तुम्हाला पहिल्याच माहिती नसेल, माहिती असेल काय माहिती नाही. हे बघा, निगडीच्या काठीने कशी खेकडी काढली जातात. 2-3 खेकडी तुम्हाला काढून दाखवली. हे बघा, लगेच निगडीच्या थोडा वास असतो ना निगडीचा, त्याला पटकन खेकडी बाहेर येतात. त्याला आपण परत बिला सोडूया आता.